त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वे सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोचले पण काय बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते त्यामुळे त्यांच्यावर काय अपेक्षा करण्यात योग्य नाही हे सगळं सहकारी पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही तशात तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत आपण आपल्या लायकीमध्ये राहावं हा सातारा जिल्हा पवारसाहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस पवारसाहेबांवर खूप बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो असं तुम्ही बोलत राहा पण त्याला उत्तर जनता साहेब जेवढी तुम्ही टीका करा रईश शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवारसाहेबांच्यावर टीका करायचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवारसाहेब टीका केली तर साताराची जिल्ह्या ती जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवारला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून